नमस्कार, मी आज मस्त असे मेथीचे पराठे बनवणार आहे. तेही आपल्याला ज्वारीचं पीठ वापरून बनवायचे. त्यासाठी मी इथं ही मेथीची भाजी चांगली स्वच्छ धुवून चिरून घेतली बारीक. मेथी एकदम बारीक चिरून घ्यायची. थोडी कोथिंबीर घेतली आणि थोडंसं दही घेतले आणि यामध्ये मी ओल्या लाल मिरच्या घेतल्या, लसूण आणि आलं हे एकदम वाटण करून घेतले, थोडेसे तीळ घेतले आणि हे ज्वारीचं पीठ आहे. यामध्ये काही मसाले घेतले, त्यामध्ये मी ही जिरा पावडर घेतली, थोडा ओवा घेतलाय, हळद आणि चवीनुसार मीठ घेतले. आपल्याला अगोदर हे मेथी आणि कोथिंबीर एका मोठ्या भांड्यात ओतून घ्यायचं. अगोदर आपल्याला ही मेथी ओतून घ्यायची, म्हणजे कोथिंबीर टाकायची आणि ही मिरची, आलं आणि लसूण पेस्ट ही चांगली चोळून घ्यायची. नंतर हे मसाले टाकायचे, हे पण भाजीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला हवं तेवढं ह्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं. आता हे दही टाकून घ्यायचं आणि हे तीळ हे व्यवस्थित सगळं मळून घ्यायचं. आणि आता गरज लागेल असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट असं मळून घ्यायचं. आता हे पीठ आपलं असं घट्ट असं मळून झालेलं आहे. यात थोडंसं आपल्याला तेल लावायचं आणि चोळून घ्यायचं पुन्हा. आता हे पीठ आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ मी दहा मिनिटं भिजू दिले. आता याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे. इथं लाटण्यासाठी मी हे थोडंसं तांदळाचं पीठ घेतले.
आपल्याला जेवढा पराठा लाटायचा त्या साईजचा आपल्याला छोटासा असा गोळा तोडून घ्यायचा. लाटून झाल्यावर आपल्याला थोडेसे याच्यावरती तीळ टाकायचे आणि नंतर थोडंसं असं लाटून घ्यायचं. दोन्ही बाजूने आपल्याला असे तीळ टाकून घ्यायचे. हा पराठा आपला लाटून झालेला आहे. आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. तवा तापलेला आहे, तव्याला थोडंसं आपल्याला अगोदर तेल लावून घ्यायचं. मीडियम गॅसवर आपल्याला हा पराठा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. दोन मिनिट दोन तीन मिनिटं झालीत. आता आपल्याला वरच्या बाजूला थोडंसं तेल लावायचं आणि बाजू पलटून घ्यायची. आता या बाजूला सुद्धा आपल्याला थोडंसं तूप तेल लावून घ्यायचंय आणि मस्त तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला या दोन्ही बाजू भाजून घ्यायच्या. आता आपला हा पराठा मस्त असा दोन्ही बाजूनी तांबूस रंगावरती भाजून झालाय. हे पहा, आता हा काढून घ्यायचा. मस्त अशा प्रकारचे सगळे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे. मस्त आपले असे मेथीचे पराठे एकदम क्रिस्पी तयार आहेत. हे दह्याबरोबर किंवा सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. मस्त असे ज्वारीचे पराठे नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.